मध्ये आमदार शशिकांत शिंदे स्वतः आरोपी आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी ते यामध्ये आरोपी आहेत याच्यामध्ये व्हिडिओ पुरावे सुद्धा ऑडिओ पुरावे सुद्धा फायनान्शियल पुरावे सुद्धा सगळे पोलिसांच्या ताब्यात लागलेले आहेत ला आणि आता ते पैसे कुठल्या खात्यामध्ये वळवले गेलेले आहेत कुठल्या कंपन्यांच्या या गोष्टी आणि हेच पैसे आज या निवडणुकीमध्ये वापरले जात आहेत आरोप आठ जण आरोपी आहेत त्याच्यामध्ये पण सगळेच नाही इन्व्हॉल्व आहेत तेवढेच आरोपी केलेले आहेत आपण कोर्टाचे ऑर्डर जर त्या ठिकाणी आपल्याला शौचालय घोटाळ्यातल्या आरोपींची संख्या दिसेल त्यांना जामीन मिळालेला आहे हा त्यांना जामीन मिळालेला नाही दोन आरोपी अटकेत आहेत शशिकांत शिंदेनी तात्पुरता जामीन ते दीड जा ते दोन महिने फरार होते आता त्यांना तात्पुरता जामीन मिळालेला आहे कधी मिळालं साधारणतः तीन महिन्यापूर्वी त्यांना तात्पुरता मिळालेला आहे आणि तात्पुरता मिळालेल्या आरोपीला आज महाविकास सरकारनं यशवंत विचाराचा उमेदवार म्हणून साताऱ्यामध्ये उमेदवारी दिलेली आहे कोर्टामध्ये एक्झॅक्टली किती चार्ज फेड केले किंवा के कसं काय शौचालय घोटाळ्यामध्ये नऊ आरोपींवरती चार्ज फ्रेम केलेली आहे त्यापैकी दोन आजही अटकेत आहेत आणि एकच शशिकांत शिंदे त्यांना ऍड एंट्री हा तात्पुरत्या स्वरूपाचा जामीन हा तीन महिन्यापूर्वी मिळालेला आहे पण हा जामीन मिळण्यापूर्वी ते दीड ते दोन महिने संपूर्ण फरार होते म्हणणं असं पडतं की ठीक आहे तुम्ही जर करा निवडणूक होऊ देतो समोर येऊन सिद्ध करू देत आमचा प्रश्न एकच आहे फरार होऊन इतक्या गंभीर गुन्ह्यामध्ये जे शेतकऱ्यांच्या पैशाशी निगडीत सामान्य शेतकऱ्यांच्या पैशाची निगडीत संस्थेतील अफारा संदर्भातला एखाद्या तात्पुरता हायकोर्टामध्ये तात्पुरता जामीन मिळालाय अशा आरोपीला जर तुम्ही या ठिकाणी उमेदवारी देणार असाल आणि तो म्हणत असेल आता मला तुम्ही करू नका चुकीची गोष्ट आहे अशी आहे आम्ही सांगितलं एफ एस आय चा घोटाळा आम्ही काहीच केलं नाही म्हणून सांगतात सिद्ध करून दाखवा संन्यास घेईन म्हणतात आज मी त्यांच्यातले काही घोटाळे आपल्याला आहे जे सत्य या ठिकाणी जे मार्केट कमिटीतले प्रमुख आहेत हय विक्री त्यांची जी इमारत आहे त्या इमारतीतले एका ठिकाणी सत्तावीस गळे आपण जर पाहिलं तर सत्तावीस गळे हे ऋषी एंटरप्राइजेसच्या नावाने या ठिकाणी दिलेले आहेत आणि हे गाळे फक्त सभापतींच्या मान्यतेने देण्यात आलेले आहेत एक नाम मात्र तीनशे रुपये नाम मात्र तीनशे रुपये स्क्वेअर फुटांनी विकलेला आहे सत्तावीस गाळे हे ऋषी इंटरप्राइजेसला आणि सतरा गाळे हे आयरनाई इंटरप्राइजेसला या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि त्याचे व्हिज्युअल पुरावे मी आपणा पुढे सादर करतोय या सगळ्या गोष्टी फक्त सभापतींच्या मान्यतेने करण्यात आलेल्या आहेत यामध्ये शासकीय कुठल्याही पण संचालकाची मान्यता नाही तर शासकीय कुठल्याही गोष्टींची मान्यता घेण्यात आलेली नाही हा फार मोठा फ्रॉड आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट या ठिकाणी अजून एक गाळा आहे जो त्यांनी स्वतः घेतलेला आहे शशिकांत शिंदे फळे फुले विक्री संघ अशा पद्धतीचा तो संस्था म्हणून घेतला संघ संस्था म्हणून घेतलेला आहे ती त्यांची खाजगी स्वतःची ती संस्था आहे या संस्थेमध्ये त्यांनी व्यापारी म्हणून हा गाळा ताब्यात घेतलेला आहे फक्त तीनशे रुपये स्क्वेअर फुट हा गाळा ताब्यात घेतलेला आहे याचे सगळे पुरावे हे पत्रकारांना देतोय एका बाजूला यशवंत विचार सांगायचे दुसऱ्या बाजूला गोर गरीब सामान्य शेतकऱ्यांच्या संस्था अशा पद्धतीने लुटून खायच्या या दोन्ही गोष्टी कशा शक्य आदरणीय पवार साहेबांनी यशवंत विचार जपण्यासाठी या सातारा जिल्ह्यामध्ये लोकसभा ते लढवतात म्हणत आहेत आमच्या विरोधात यशवंत विचार हेच आहेत जो फरार आरोपी आहे त्या आरोपीला तुम्ही या ठिकाणी हायकोर्टामध्ये फरार आरोपी त्याला तुम्ही उमेदवारी देता ज्यांनी प्रचंड भ्रष्टाचार केला तो सिद्ध झालाय आणि आम्ही पुरावे दिलेले तुमच्या समोर आहेत अशा आरोपींना तुम्ही या ठिकाणी उमेदवार म्हणून जाहीर करता आणि पुढे अजून तुम्ही लोकांच्या सिंपत्ती घेता अरे आम्ही यशवंत विचार जपतो म्हणून आम्हाला अटक करणार आहेत संबंध काय आमचा न्यायालयाची प्रोसेस आज नाही मी सांगितलं होतं माझी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजी चव्हाण साहेब ज्या वेळेला राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला हा घोटाळा त्यांनी बाहेर काढलेला आहे आणि शौचालय घोटाळा कोणी बाहेर काढला सहकार मंत्री माझी सहकार मंत्री बाळासाहेब पाटलांनी हा घोटाळा बाहेर काढलेला आहे हे मी जबाबदारीनं सांगतो हा घोटाळा बाळासाहेब पाटलांच्या काळामध्ये बाहेर पडलाय शौचालयाचा आणि त्यांच्या नोटींमध्ये हे दोषी सापडलेले आहेत दोन हजार सात पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत सातत्यानं एकाच ठेकेदाराला काम दिलं त्यांनी शासनाला एकही रुपया न भरता दरवर्षी त्यालाच टेंडर दिलं हे चुकीचं आहे हे स्वतः मंत्र्यांचं नोटिंग आहे आणि त्या नोटिंग नंतर हा घोटाळा राज्य शासनाच्या लक्षात आला हे घोटाळे आम्ही नाही बाहेर काढलेले हे घोटाळे त्यांच्याच पक्षाचे माजी मंत्री यांनी हे घोटाळे बाहेर काढलेले आहेत आणि ते घोटाळे बाहेर नाही काढलेले ते घोटाळे त्यांनी बाहेर काढून नाही तर ते, ते कोर्टामध्ये सिद्ध होऊन त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले हे आपण समजावून घेतलं पाहिजे या घोटाळ्यामध्ये कुठेही सचिव समितीच्या लेव्हलला चौकशा झालेल्या कुठल्याही चौकशा या खालच्या लेव्हलला झालेल्या नाही राज्य सरकारच्या सचिव समितीच्या पहिल्या घोटाळ्याची चौकशी झाली त्यावेळेला बाबा मुख्यमंत्री होते आणि या घोटाळे शौचालय घोटाळ्यात चौकशी झाली त्यावेळेला स्वतः सहकार मंत्री बाळासाहेब पाटील त्यावेळेला त्याचे मंत्री होते या लेवलला हे चौकशी झाल्या त्यामुळे आमच्यावरती कोण आरोप करू शकत नाही हे राजकारण म्हणून आम्ही करतोय परंतु आज आमच्यावरती टीका केली जाते यशवंत विचारांची यांना आठवण येते पण एका फरार आरोपीला तुम्ही या सातारा जिल्ह्याचं लोकसभेच ज्या जिल्ह्याचं राजकारणाचं पावित्र्य संपूर्ण महाराष्ट्राला माहिती अशा वेळेला तुम्ही अशा फरार आरोपीला या जिल्ह्याची उमेदवारी देता आपण कुठले यशवंत विचार जपता मला माहित नाहीये त्यांचं तर असं म्हणणं होत की टेक्निकली जो शोधून त्याचा भाव केला जातो केवळ मला निवडणूक रोखण्यासाठी पत्रकारांना घेऊन मी ऍक्च्युअली तिथे जाऊन फोनपोच करायची माझी तयारी आहे मी आपणाला जबाबदारीला सांगतो ह्या बायांची अलॉटमेंट झालेली आहे अलॉटमेंटच्या डेट्स आहेत ऋषी इंटरप्राइजेस महेश शिंदेची नाही चेक करा आयर इंटरप्राइजेस आमची नाही चेक करा याचा येणारा पैसा कोणाच्या खात्यात जातोय ते चेक करा आणि हे चेक करण्यासाठी तर गुन्हे दाखल झालेले आज सभापतींच्या मान्यतेने वाशी मार्केट मध्ये तुम्ही तीनशे स्क्वेअर चा गळा मजून एक लाख रुपयात देतात तीनशे रुपये स्क्वेअर फूट फुट देता तीनशे रुपये स्क्वेअर फूट न गळा कमर्शियल गाळा हा मिळू शकतो का एका छोट्या गावात मिळू शकत नाही आणि हे गाळे द्यायचेत कुणाला हे गाय खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना स्वतःचा माल विक्री करण्यासाठी द्यायचे होते पण ते गाय सगळे गाय यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी ठेवले हा माझा धैर्य आरोप आहे आणि ह्यांनी स्वतः व्यापारी म्हणून स्वतःला सिद्ध करून दाखवावं ह्यांनी मी व्यापारी आहे म्हणून स्वतःला गाळा घेतलाय एका बदल तुम्ही व्यापारी म्हणताय त्याच वेळेला तुम्ही आमदार होता तुमचं उत्पन्न किती होतं तुम्ही मार्केट कमिटीचे व्यापारी होऊ शकत नाही माथाडी तुम्ही होऊ शकत नाही तुमचं उत्पन्न ते कायदे सगळे तुडून सगळं करून तुम्ही आज स्वतःला स्वच्छ सिद्ध करू शकत नाही की ज्यावेळी टीका करताय व्यापाऱ्यांनी या किसा संदर्भात व्यापाऱ्यांनी मोर्चा काढलेला त्यामुळे आम्ही त्या तीनशे रुपये रेट नर त्यांना दिले, दिले। दिया दिया। ये तर असं त्यांचं म्हणणं आणि यासाठी मान्यता घेतली असं त्यांच म्हणजे व्यापाऱ्यांना दिले का स्वतःच्या कुटुंबियांना दिले इथं माझ्याकडे या घ्या काढून बघा कृषी एंटरप्राइजेस कोणाची हायर एंटरप्राइजेस कुणाची काढून बघा हे तर हे सचिव लेवलला ह्या चौकशा झाल्या आमच्या लेवलला नाही सचिवांचे मी तुम्हाला चौकशी रिपोर्ट देतो सचिवांनी केलेल्या चौकशी रिपोर्ट मध्ये त्यावेळेला त्यांची बाजू मांडायला पाहिजे होती आज राज्याचे सेक्रेटरी उच्च न्यायालयाच्या आदेशानं दोन हजार तेरा चौदा मध्ये ज्या वेळेला चौकशी करतात त्यावेळेला तुमचं सरकार होत तुम्ही तर जनसंपदा मंत्री होता मग त्यावेळेला सचिव तुमचं ऐकत नव्हते त्यावेळेला का म्हणणं मांडलं नाही तुम्ही आणि तो जो पोटाला तेरा चौदाच्या चौकशीचा आहे तो कायम न्यायालयानं परवा बारा तारखेला बारा एप्रिलला कायम झाला त्यांचे जामीन सगळे नाकारले हायकोर्टाने आणि म्हणून हायकोर्टाने आज त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले हा दोन प्रश्न आहेत पहिला असा आहे की एकोणीसशे नव्वद साली हा जो विषय झाला त्यावेळेला या संचालकांना निषेध देण्याचा काही संबंध नाही असं वक्तव्य देखील मागच्या प्रेसमध्ये केलं हा पहिला प्रश्न आहे दुसरा प्रश्न असा आहे परवा देश कारण देण्या म्हटले की एका बाजूला महेश शिंदे दुसऱ्या बाजूला नरेंद्र पाटील पटेल मला टाकण्यासाठी जास्त ते एकोणीशे नव्वद साली हा घोटाळा झालेला नाहीये अलॉटमेंट च्या तारखा सोळा बारा दोन हजार सहा अलॉटमेंट च्या तारखा सहित दिलेला आहे मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी तुम्हाला सगळ्या डेट्स मिळतील आरटी नुसार हे सगळे कागदपत्र काढलेले आहेत आणि हे आम्हाला उत्तर आहे आणि हे सगळे सबमिशन हे सेक्रेटरीच्या पुढे जर समजा एकोणीसशे नव्वद मग तुमचं नाव घोगाळ्यातलं प्रमुख आरोपी म्हणून तुम्ही जलसंपदा मंत्री असताना अधिकारी कसे घेतील कसे घेतील तुमच्या मग एकोणीसशे नव्वद साली जर अलॉटमेंट झाली तर त्यावेळेला मग तुमच्या कुटुंबाना एवढ्या मोठ्या प्रमाणावरती गाय कशी मिळाले आज तुम्ही विचार करा सत्तावीस आणि सतरा किती गाय होतात चव्वेचाळीस गाय कुणाच्या मान्यतेने घेतले फक्त सभापतींच्या मान्यतेनं अरे शासकीय गाय शासनाची जमीन आहे शिडकोची जमीन आहे शेतकऱ्यांसाठी अलॉट केलेली जमीन आहे या जमिनीवरचे गाय आपण स्वतःच्या कुटुंबाला घेतले सभापतीच्या मान्यतेने चा हे गाळे शासनाच्या मान्यतेनं करणं गरजेचं होत पण हे सगळा भ्रष्टाचार शेतकऱ्यांच्या लाख वाशी बाजार त्या ठिकाणी सुखकर होईल आणि आम्हाला कोणाला तुरुंगात टाकायचं नाही आम्हाला फक्त आदरणीय शरद पवार साहेब यशवंत विचाराचा जो वारसा घेऊन सातारा जिल्ह्याच्या पुढे येत त्यांना सांगायचे तुम्ही एक भ्रष्ट आणि एक फरार हायकोर्टातल्या फरार आरोपीला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे हेच त्यांना आम्हाला सांगायचे सुव्यवस्था सांभाळणार किंवा तुमचं शासन आहे ते काय आता कोड ऑफ कंडक्ट लागल्यामुळं आमचं शासन लागू नाहीये हे प्रशासन आहे प्रशासन प्रशासनाचं काम करत आहे त्यामुळं आम्ही याच्यावरती बोलणं चुकीचं आहे आपण शासनावरती कधी बोलू शकता तर कोड ऑफ कंडक्ट नसला तर बोलू शकता आता सगळ्या मंत्र्यांचे अधिकार याच्यातून आलेले आहेत हायकोर्टाचं संरक्षण बारा तारखेला बारा एप्रिलला त्यांचं निघालेलं आहे आणि ते हायकोर्टात मग का गेले तर ते आरोपीच नव्हते तर हायकोर्टामध्ये अटकेपासून बचावासाठी का गेले होते आणि ही केस दोन हजार तेरा चौदा पासून त्यांचे सगळे वकील लढत मग तरी पण त्यांच्या वकिलांना का अपयश आलं त्यावेळेला तर भाजपचं सरकार नव्हतं त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीच सरकार होत इथं जर सर्वसामान्य झालं असत तर लगेच तुम्ही सरकारने हे केलं वेळ का लागतो हे दाखवला काय बघा आम्ही प्रशासनावरती दबाव टाकू शकत नाही आता निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे प्रशासन त्याच्यात ते काम करतील हे त्यांच्या पद्धतीनं काम करतील म्हणून मी आपल्या समोर मागणी केली की प्रशासनानं तातडीनं हायकोर्टाची अंमलबजावणी केली पाहिजे साहेब त्यांचे बंधू तुमच्यापर्यंत मी राजकीय बोलू इच्छित नाही मी सातारा जिल्ह्यासाठी बोलतोय सातारा जिल्ह्याच्या उमेदवाराबद्दल बोलतो आहे की सत्तेचा दुरुपयोग करून संबंधित यंत्रणेवर दबाव टाकला जातो त्यांना अटक करण्यासाठी आणि महेश शिंदे या पद्धतीने उत्तर देण्याची त्याची एक पद्धत आहे त्यांनी स्पेसिफिक बोल मला सांगा ते वारंवार एकच गोष्ट बोलतायत की दबाव टाकला सन्माननीय उच्च न्यायालयावरती तेरा चौदा मध्ये आम्ही दबाव टाकला होता का पंधरा सोळा मध्ये दबाव टाकला होता का मी तुमचा त्यावेळेला विरोधक होतो का आमच्यातलं कोणही त्यावेळेला सत्तेमध्ये नव्हतं म्हणजे शिंदे आमदार पण नव्हते मला ही केस पण नव्हती ही केस ज्या वेळेला तुमचं अटकेच संरक्षण बारा एप्रिलला निघालं त्यावेळेला ही केस आमच्या ताब्यामध्ये आली आणि ते आपल्याकडून आम्ही मांडली हायकोर्टाचा निर्णय त्याच्यामध्ये दबावाचा काय प्रश्न येतो उच्च न्यायालयच आहे आम्ही उच्च न्यायालयावरती दबाव टाकू शकतो का दडीचा डाव ते खेळत त्यांनी उलट माझा एक आरोप आहे त्यांच्यावरती हे चार हजार कोटीच्या घोटाळ्याचे आरोपी होते ते फरार आहेत त्यांना या सगळ्यापासून वाचण्यासाठी त्यांनी हा खेळ खेळलेला आहे उदय म्हटलं की तुम्ही तुमचे पुरावे घेऊन गांधी मैदानावर त्यांना त्यांना काय असेल अरे मी तुम्हाला पुरावे या ठिकाणी दिले इमेजेस हे आहेत हे चेक केलं पाहिजे अरे गो गरीब महाराष्ट्रातल्या सामान्य शेतकऱ्याला लुटून त्या लोकांनी स्वतःची हजारो कोटी रुपयांच्या संपत्त्या उभ्या केल्या ज्याच्यामध्ये न्यायालयानं ह्यांना दोषी ठरवलंय आणि त्यांच्या प्रॉपर्ट्या त्या ठिकाणी मी या पुराव्याबद्दल उत्तर आहे ते त्यांनी सांगितलं माझ्यावरती कुठलाही गुन्हा दाखल नाही त्यांचं ऍफिडेव्हिट आहे आपण पाहू शकता मी त्याची प्रत आपल्याला देतो त्यांनी निवडणूक आयोगाला ऍफिडेव्हिट दिलेला आहे काय अफिडेव्हिट दिलेला आहे बघा तुम्ही कुठले गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावरती कलम काय आहेत आदरणीय पवार साहेबांना माहीत नाहीत का चारशे सहा चारशे नऊ चारशे वीस चौतीस तेरा दोन हे ते भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याची कलम आज त्यांच्यावरती लाभ आहेत आम्ही याला ऑब्जेक्शन दिलेलं आहे हा निवडणूक आयोगाकडे आम्ही व्यवस्थित ऑब्जेक्शन आमचं दिलेलं आहे कायद्यानुसार निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला प्रतिज्ञापत्र स्वीकारता येतं पण आतल्या कंटेंट मध्ये ते कुठलाही निर्णय देऊ शकत नाही त्याच्यातला जर निर्णय द्यायचा असेल तर आपल्याला हायकोर्टामध्ये अपील करण्याची प्रोव्हिजन असते आणि त्या प्रोव्हिजन नुसार आम्ही हायकोर्टात अपील केलं तो का भ्रष्टाचाराचा अपील नाही आहे अर्जाच्या बाबतीत अपील दिले भ्रष्टाचार सिद्ध झाला हायकोर्टात हा भ्रष्टाचार आरोप नाहीये चौकशी सिद्ध होऊन गुन्हे दाखल झालेले आहेत एका मध्ये एंट्री मिळालाय दुसऱ्या मध्ये अजून काहीच नाही फरारच आहे तुम्ही जसा जामीन मिळाला पुन्हा कोर्टामध्ये त्यांना अटक व्हावी म्हणून अजिबात कॉपी द्यावी राजकारणातून संन्यास घे शब्द माझा घ्या एक फक्त रेटची महेश शिंदेची किंवा कोणाची कॉपी दाखवायची की त्यामध्ये आम्ही त्यांच्या विरुद्ध हायकोर्टामध्ये कुठलीही मुवमेंट केलेली असेल तर आम्ही कुठेही कुठल्याही केस मध्ये इंटरव्हेर केलेलं नाही खाजगी कुठेही वकील लागलेले नाहीत सरकारी वकील त्यांनी चालवलेली ही केस आहे आणि के ही, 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 ही केस, केस दोन हजार दहा पासून दोन हजार सोळा पर्यंत चाललेली आहे तुम्ही घेतो ते अर्ज घेतो या दोन्ही गोष्टी घडल्याचा प्रश्नच भेटेल <laughs> <laughs> तुम्ही प्रश्न बदलला तुम्ही स्पेसिफिक बोलला सध्याच घेतो सध्या मी काय म्हणलं हे जर चुकीचं असेल तर त्यांनी दाखवा आम्ही याच्यामध्ये कुठल्याही कोर्ट प्रोसेस मध्ये आम्ही घेतलेलं नाही भविष्यात त्यांना एका केस मध्ये तात्पुरत जामीन आहे दुसरा जामीन सुद्धा नाही त्यांचं म्हणणं की माझ्याकडे त्यांच्या बाबतीत भरपूर पुरावे आहेत मी आता निवडणुकीत काय बोलणार नाही निवडणूक झाल्यावर सगळं बाहेर काढणार आताच काढा काहीही अडचण नाही शुभेच्छा कुठलाही गडा काहीही अडचण नाही अर्जाबाबत ना। काय अपील केलं अर्जावरती त्यांनी खोटी माहिती दिली खोटी शपथपत्र दाखल केली म्हणून त्याच्यावरती अपील केलं अनेक जे जेलमध्ये असतात त्यांना सहानुभूती मिळते येतात अशा अनेक वेळा घटना घडल्या बाबतीत असं नाही ना बघा जेलमध्ये टाकणं हा मोठा आमचा नाहीयेच आमचं एकच म्हणणं या जिल्ह्याचा उमेदवार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आजपर्यंत यशवंत विचाराचा असतो पण पर आतापर्यंतचा अनुभव पाहता आजचा उमेदवार त्यांनी फरार जो शेतकऱ्यांचे पैसे खाऊन फरार झालेला आरोपी याला या ठिकाणी उमेदवारी दिली कोणत्या पुण्यामध्ये त्यांना जामीन नाहीये आंतरिक आतापर्यंत मी अनुभव आहे विकास कामावरती बोलत होते विरोधक विकास काम काय झालेलं आहे त्याच्यावरती चर्चा करत होते आणि त्याच्यामुळे मतदार ठरवत होते आता काय झाले त्यांचे आरोप करणे दुसऱ्याला खुलासा करणे याचा ते गुरुपुरून गेलेले त्याचा मतदानावर परिणाम होईल का बघा जिल्ह्यामधली विकास काम संपूर्ण आज सिंचनाचे प्रचंड मोठे प्रकल्प आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र दे फडणवीस या जिल्ह्यामध्ये मार्गी लागलेली आहे आज खटाव मान सारखा दुष्काळचा कलंक हा या सरकारनं पुसलेला आणि खऱ्या अर्थानं ज्या रस्त्याचं जाळं आपण जिल्ह्यातलं पाहिलं असेल प्रचंड मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी रस्त्याचं जाळलेलं जा आहे प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याचं काम ह्या राज्य सरकारने केलेलं आहे त्यामुळं शंभर टक्के हे राज्य सरकार सामान्य माणसांच्या नजरेमध्ये पास झालेलं सरकार विचार म्हणजे ज्या विचारांनी गोर गरीब सामान्य शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची गरिबी दूर झाली आर्थिक दरी श्रीमंत आणि गरिबीतली कमी झाली आणि एक सहकाराची फार मोठी चळवळ निर्माण झाली हा यशवंत विचार होता आणि यशवंत विचारामध्ये तो आदर्श का होता तर चव्हाण साहेब ज्या वेळेला आपल्यातून निघून गेले त्यावेळेला त्यांचं खातं चेक केलं तर काहीतरी हजार रुपये देशाचे उपक्रम एवढ्या मोठ्या पदावरती बसलेली व्यक्ती केंद्रीय मंत्र्यांपासून एवढ्या मोठ्या पदावरती असलेली व्यक्ती ज्या वेळेला त्यांच्या मृत्यू समिती त्यांच्या खात्यामध्ये फक्त काहीतरी हजार रुपये शिल्लक होते आणि ज्या लोकांची प्रचंड करोड लोकांची लाखो कोटी रुपयांच्या प्रॉपर्टी आहे ते आज या ठिकाणी यशवंत विचारांचा गळा करतात ही शोकांतिक आहे उल्लास काका उजळकर वकील होते शंकर वो जगताप वकील होते आता फरारे आरोपी जर उभे जाऊन बोलून आले आता मतदाराने काय केलं पाहिजे मतदाराने तेच ठरवलं पाहिजे आज फरारी आरोपी पांढरे कपडे घालून इथे यशवंत विचारांचा गाळा काढून फिरतात त्यांचा बुरखा फोडायचा दावा मी करतो वकील मंडळी न्याय देत होते त्यांचे लाभी आम्ही न्यायालयात दिली आता आरोपी तुम्ही म्हणताय तुमच्या म्हणण्यानुसार माझ्यात नाही तुमच्या म्हणण्यावर फरारे आरोपी आहे सत्ता तुमच्या ईडी पासून का कारवाई होत नाही हे बघा मी पुन्हा सांगतो हायकोर्टाला बारा एप्रिल रोजी हायकोर्टाच्या आदेशानुसार त्यांना गुन्हे दाखल करण्यासाठी सिद्ध झालेला आहे बारा एप्रिलला किती दिवसापूर्वी आचारसंहितेच झालेला आहे गोष्ट याच्यामध्ये कुणीही कुठलाही खाजगी वकील लागला नव्हता कुठलंही इंटरव्हेशन नव्हतं आम्ही त्यांनी सांगितलं यशवंत विचाराची आहोत उमेदवार सामान्य जनतेची सेवा करणारा आणि सहर्दही उमेदवार आहे आज आपण पाहिलं असेल त्यांची कामाची पद्धत एखादा गोरगरीब माणूस गेला तर ते त्या ठिकाणी त्यांच्यासाठी वाटतं ते करण्याची तयारी असणारा उमेदवार आहे दुसरी महत्वाची गोष्ट आज महाराज साहेब सर्व जाती धर्माच्या लोकांना प्रामाणिकपणे न्याय देतात त्यांचे सगळे मित्र बघा सर्व जाती धर्माच्या लोकांना एवढा मोठा राजा असून सुद्धा गोर गरीब सामान्य जनतेमध्ये कायमला रममाण होणारा हा राजा म्हणजे त्यांच्यातलं जे तातृत्व आहे आणि नेतृत्व आहे अत्यंत चांगला असणारा हा आम्ही उमेदवार दिलेला सरकारी नोकऱ्या ज्या मेरिट वरती दिल्या जातात सरकारी नोकऱ्यामध्ये कुठलाही गरिबीचा आर्थिक निकष असू शकत नाही या संविधानानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानानुसार आपल्याकडे त्याच्या कास्ट नुसार किंवा त्याच्या आर्थिक कॅटेगरी आज पवार साहेब यशवंतराव चव्हाणांचं सा नाव घेण्याची त्यांची लायकीच नाही मी स्पष्ट सांगतो त्याचं कारणच असं आहे की पवार साहेब यशवंत विचार ज्यावेळेला म्हणतात त्यावेळेला त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे चव्हाण साहेबांनी आपल्या पूर्वीच्या किंवा नाचवाच्या नावाने लाखो करोड रुपयांची प्रॉपर्टी मागाय ठेवली नाही आज जनतेच्या साठी त्यांनी आयुष्य झटवलं पण त्यांचं आयुष्यामध्ये कुठल्याही असा वारसाला प्रॉपर्ट्या दिलेल्या नाही त्यांनी चालेल धन्यवाद